श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज वार गुरुवार आहे आणि आजच ghatasthapana आहे, त्यामुळे छानपैकी अशी मी देवाची पूजा करून घेतलेली आहे. स्वामींना अभिषेक घालून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे माझ्याकडे कुलदेवतेचा जी मूर्ती आहे त्याच्यावरती मी सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण करत करत तिला अभिषेक घातलेला आहे. आता ही देवी नऊ दिवस इथेच घटीत राहणार आहे, त्यामुळे मी तिचं खूप छान प्रकारे असं पंचोपचारी पूजा करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे बाकीच्या सर्व देवांचीही मी अशा पद्धतीने पूजा करून घेतलेली आहे. बघा, ज्यांच्याकडे घट नसतो त्यांनी अशा प्रकारे कलश स्थापन करून घ्यायचा आहे आणि अखंड दिवाही लावून घ्यायचा आहे. जर आपल्याकडे घट नसतील तर akhand Diva आणि कलश स्थापना तर केलीच पाहिजे. माझ्या घरी घट असतो, तो सासूबाई बसवतात आणि आम्ही इकडे राहत असल्यामुळे आमच्याकडे घट नसतो, पण मी अशा पद्धतीने akhand Diva आणि घट कलश स्थापना करून घेतलेली आहे. मला दगडाचा दिवा बाय चान्स सापडलेला आहे आणि तो मला भेटला आहे आणि त्याचं मी असे अखंड दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे.
अखंड ज्योत दीप
तुम्ही पाहू शकता आणि तुम्हीही तुमच्या घरी akhand Diva लावू शकता. दिवा हे तेजाचं प्रतीक आहे आणि आपल्या घरामध्ये तेज निर्माण राहावं किंवा देवाच्या देवीचे तेजाचं प्रतीक असतं, त्याच्या ज्या लहरी असतात त्या आपल्या घरामध्ये अखंड राहाव्यात यासाठी दिवा हा तेवत राहिलेला पाहिजे, म्हणून हा आपण akhand Diva लावत असतो आणि सर्वांनीच लावावा, कारण कोणाला आपल्या घरी सुखशांती किंवा तेज किंवा घरामध्ये सुखसमृद्धी नसावी असं वाटत नाही, सगळ्यांना वाटतं असावी. आणि मी अशा प्रकारे आज पहिला navratra चा दिवस आहे आणि अशा प्रकारे मी देवांची पूजा करून घेतलेली आहे. तुम्हीही तुमच्या घरी केली असेल तर मला कमेंट्स करून सांगा की तुमच्या घरी तुम्ही देवांची पूजा कशा प्रकारे केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.